नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कुशांत गायकर आपल्या परत एकदा नव्या व्हिडिओमध्ये आपल्या स्वराज्य फार्म्स या चॅनलवरती खूप खूप स्वागत करतो. आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की तुम्ही आता ॲग्रोव्हिजनच्या ठिकाणावर पोहोचलेले आहात, म्हणजेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर येथे अमरावती रोडला तुम्ही आलेले आहात. तर आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, तर तुमची शेतकरी नोंदणी करून घ्यायची आहे. शेतकरी नोंदणी कशी करायची मी तुम्हाला सांगतो. मग शेतकरी नोंदणी केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ते सुद्धा सांगतो आणि तुम्हाला कुठे कुठे काय आहे बघण्यासारखं, कंपन्यांचे स्टॉल कुठे आहे, कार्यशाळा कुठे आहे, विशेष कार्यशाळा कुठे आहे, कंपन्यांचे एक्झिबिशन म्हणजे फर्टिलायझर्स कंपन्या असेल, कीटकनाशकच्या कंपन्या असेल किंवा चर्चासत्र असेल, परिसंवाद असेल किंवा अजून स्टॉल्स असेल वेगवेगळ्या यांचे बचत गटांचे, तर ते कुठे कुठे आहेत तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे. तर शेतकऱ्यांनो, तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला असं एक पेज मिळणार, एक फॉर्म मिळणार. याच्यावरती तुमचं नाव, तुमचं पत्ता, तुमचं मोबाईल नंबर, तुम्ही फार्मर शेतकरी आहात की कृषी व्यावसायिक आहात किंवा इतर काही घरेलू म्हणजे महिला असेल तर गृहउद्योग आहे की बचत गटाची आहे, काय आहे तुमचं इथे लिहून घ्यायचं आहे. तुम्ही कोणता व्हर्कशॉप अटेंड करणार आहात, म्हणजे कोणती कार्यशाळा अटेंड करणार आहात, तर तुमचं नाव वगैरे नोंदणी करून घ्यायची आहे. नाव नोंदणी करून झाल्यानंतर तुम्हाला असं एक I card मिळणार, त्याच्यावर तुमचं नाव राहणार आणि फार्मर लिहून राहणार. ते केल्यानंतर तुम्हाला ह्या रोडनी सरळ तुम्हाला जायचं आहे एक्झिबिशनकडे. तर चला आपण एक्झिबिशन बघायला जाऊया. तर हे आहे आपल्या कार्यशाळा, आपल्या कृषी प्रदर्शनाकडे जाण्याचा मार्ग. इथून आपण सरळ जाऊया कृषी प्रदर्शन. तर शेतकऱ्यांनो, हे आहे माझ्या मागे विशेष कार्यशाळा आहे. इथे आता सध्या नाही का मधमाशी उत्पादन कसं करायचं, मधमाशी उत्पादनाचा फळशेतीवर काय परिणाम होईल, काय फायदा होईल, याच्यावरती कार्यशाळा आता चालू आहे. त्याच्यानंतर त्याच्या साईडला जर तुम्ही बघाल तर तिथे बघा कार्यशाळा क्रमांक 1 आहे, कार्यशाळा क्रमांक 2 आहे. तर हे आहेत कार्यशाळा क्रमांक 1, कार्यशाळा क्रमांक 2, कार्यशाळा क्रमांक 3. याच्यामध्ये शेतीविषयक वेगळे वेगळे जे आहेत टॉपिक्सवरती शेतीच्या संबंधित जेवढे काही मधमाशी असेल, आपलं भात शेती असेल, कपाशी शेती असेल, ऊस शेती असेल किंवा इतर सर्व जे काही शेती आहे ते सगळ्या शेतींचे मार्गदर्शन शिबिर या कार्यशाळेमध्ये होणार आहे. आणि कोणाला समस्या राहिली तर तुम्ही ॲग्रोव्हिजन साईट ऑफिसला भेटू शकता. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता, मागच्या साईडला तिकडे कंपन्यांचे वेगळे वेगळे स्टॉल्स आहेत. तिथे जेवढ्या काही आपल्या भारतातल्या मोठ्या मोठ्या कंपनीज आहेत त्या सगळ्यांच्या स्टॉल्स लागलेले आहेत, त्यांचे प्रदर्शन आहेत, आपण ते सुद्धा बघूया. तर इथे सुरू आहे हा आहे एक विशेष कार्यशाळा. तर यामध्ये गडकरी साहेबांचा मार्गदर्शन चालू होणार आहे थोड्याच वेळामध्ये. तर आपण सुद्धा थोडक्यात बघूया, चला.
विशेष कार्यशाळा.
धन्यवाद सर.
आपने इस प्रोग्राम को इनाग्रेट करके इस पायलट पेपर में सर हम लोग ये सेमिनार कर रहे हैं नेशनल इंस्टीट्यूट फॉर MSME, जिसके कि सर आप पूर्व यूनियन।
तर शेतकऱ्यांनो, हे आहे कार्यशाळा क्रमांक 1. तर उद्या 22 तारखेला होणारे जे काही प्रोग्राम्स आहेत तेच मी तुम्हाला सांगतो. उद्या सर्वात आधी पहिला प्रोग्राम जो आहे 12 वाजता चालू होणार आहे, तो आहे विदर्भातील भात शेतीचे पडीक शेतीमध्ये तेलबिया लागवडीचे फायदे. त्याच्यानंतर आहे सीताफळ लागवडी, सीताफळ पावसाळी लागवड प्रक्रिया कशी करायची. त्याच्यानंतर आहे विदर्भातील केसर आंबा लागवड ती कशी करायची, त्याच्याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती सांगण्यात येणार आहे याच्यामध्ये. आणि त्यानंतर जल संसाधन कसा करायचा, पाण्याचा उपयोग कसा करायचा या संबंधित सुद्धा आपल्याला या कार्यशाळेमध्ये माहिती सांगण्यात येणार आहे. क्रमांक तर हे आहे कार्यशाळा क्रमांक 2. तर उद्या 22 तारखेला होणारे जे प्रोग्राम्स आहेत मी त्याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. तुम्ही याचा मार्गदर्शन शिबिराचा लाभ घेऊ शकता, तुमच्या शेतीमध्ये तुम्हाला हे फायदेशीर ठरणार. तर उद्या सर्वात पहिले 12 वाजताचा जो आहे प्रोग्राम तो केळी लागवडीचा मार्गदर्शन आहे. त्याच्यानंतर दुपारी 1 वाजताचा जो मार्गदर्शन आहे तो आहे हळद आणि आळे लागवड. त्याच्यानंतरचा जो मार्गदर्शन आहे तिसरा तो आहे बांबू लागवडीबद्दल. आणि त्याच्यानंतरचा जो मार्गदर्शन आहे सर्वात शेवटचा उद्याचा तो आहे हरित तंत्रज्ञान लागवड, म्हणजेच आपला ग्रीन हाऊस जे आहे त्याच्यामध्ये आपण कोणते कोणते भाजीपाला पिकं घेऊ शकतो त्याच्याबद्दल तुम्हाला इथे मार्गदर्शन भेटणार. तर तुम्ही उद्या हॉल क्रमांक 2 मध्ये हे सगळे मार्गदर्शन शिबिर बघू शकता. आणि हे आहे कार्यशाळा क्रमांक 2, 3. तर याच्यामध्ये आपण कोणते कोणते बघणार आहोत तर ते सांगतो. उद्याला मार्गदर्शन काय काय आहे, ते तुम्हाला काय काय फायद्याचे ठरणार शेतकऱ्यांना, तुम्ही काय बघू शकता हे सांगतो तुम्हाला. तर उद्याचा सर्वात पहिल्याचा जो आहे ऑफ सीझन भाजीपाला लागवड, म्हणजे जेव्हा उन्हाळ्या आपला हिवाळ्यानंतर जो ऑफ सीझन राहतो त्याच्यामध्ये शेतकरी खाली राहतो. तर खाली न राहता शेतकऱ्यांनी काहीतरी उत्पन्नाचा स्रोत करता यावा म्हणून ऑफ सीझनमध्ये कोणतं भाजीपाला लागवड करावी, कशी करावी याच्याबद्दल मार्गदर्शन आहे. आणि त्यानंतर जो आहे मिरची लागवड, मिरची लागवड केल्यानंतर मार्केटिंग कशी करायची, कशी पॅकेजिंग करायची याच्याबद्दल मार्गदर्शन आहे. त्याच्यानंतर आहे बदलत्या हवामानानुसार नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प याच्या मार्फत जे काही आपली महाराष्ट्र सरकार वेगळे वेगळे स्कीम्स चालवतो त्याच्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन ऐकण्याला मिळणार आहे. आणि जे की टप्पा 2 सुरू झालेला आहे याचा नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्पाचा, त्याच्यात तुम्हाला खूप महत्त्वाचा फायदा होणार आहे. तर त्याचा फायदा तुम्ही करून घ्यावा, कारण गव्हर्नमेंटची स्कीम आहे, त्याच्याबद्दल मार्गदर्शन आहे. आणि उद्याचा या कार्यशाळेमध्ये तिसरा जो प्रोग्राम आहे तो आहे गौशाला. गौशालाबद्दल आता का महत्त्व आहे त्याच्याबद्दल ते सांगणार आहेत, तर ते आपण बघू शकता. तर शेतकऱ्यांनो, हे सगळं आहे कार्यशाळांचे दालन, म्हणजे इथे सगळे कार्यशाळा आहेत. आता आपण जात आहोत जिकडे कंपन्यांचे वेगळे वेगळे स्टॉल्स आहेत, म्हणजे कंपन्यांचे प्रदर्शन लागलेले आहेत त्यांच्या प्रोडक्टसोबत, आपण ते बघायला चाललो. इथे विशेष कार्यशाळा आहे, कार्यशाळा क्रमांक 2, 3 इथेच आहे. ठीक आहे, तर तुम्हाला ज्या कोणत्या मार्गदर्शन शिबिराचा लाभ घ्यायचा आहे तुम्ही त्याच्यामध्ये जाऊन बघू शकता. उद्यापासून कार्यशाळाचे सुरू होणार आहे.
तर हा गेट क्रमांक 2 आहे शेतकऱ्यांनो. इथे आल्यानंतर तुम्हाला काय पाहायला भेटणार तर ते सांगतो. तुम्ही त्या साईडला जर गेले तर तिकडे तुम्हाला बचत गटांचे स्टॉल्स आहेत.
तर आमच्या स्टॉलवर येऊन तुम्हाला जर व्हिजिट करायचं आहे तर तुम्ही व्हिजिट करू शकता, कारण आम्ही आता थोड्याच वेळात इथे ॲक्टिव्हिटीज करणार आहोत, म्हणजेच गेम्स आपण खेळणार आहोत आणि गेम्समध्ये विनरला आम्ही आमच्या सोनालिका ट्रॅक्टरतर्फे भारी भरकम गिफ्ट पण देणार आहोत.
सरळ जर गेलो आपण आतमध्ये तर इथे जेवढ्या पण ट्रॅक्टरच्या कंपन्या आहेत, सोनालिका, कुबोटा, स्वराज, मेसी, महिंद्रा, अजून आणखी काही कंपन्या आहेत. त्या सगळ्या कंपन्यांचे त्यांच्या ट्रॅक्टरचे प्रदर्शन आहेत. नवे नवे ट्रॅक्टर्स आलेले आहेत, नव्या टेक्नॉलॉजी आले आहेत, नवे नवे यंत्र आलेले आहेत, ड्रोन आलेला आहे, सगळे तुम्हाला इथे पाहायला मिळणार.
जो पण विनर राहणार आहे त्याच्यासाठी आमच्याकडनं म्हणजे सोनाली ट्रॅक्टरकडनं इथे गिफ्ट पण तुम्हाला मिळणार आहे.
आणि त्याच्या मागे जर गेलो तर तिथे डोम आहे.
तर इतकंच नव्हे तर आमच्या सोनालिका ट्रॅक्टरचा विश्वाचा सर्वात मोठा मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे, जो की होशियारपूर पंजाबमध्ये आहे.
त्या डोम्समध्ये ABCD, A पासून तर जी पर्यंत वेगळ्या वेगळ्या कंपन्यांचे 200 पेक्षा जास्त कंपन्यांचे त्यांच्या प्रोडक्टसोबत स्टॉल्स लागलेले आहेत, त्यांचं प्रदर्शन लागलेले आहेत, ते सुद्धा आपण बघू शकतो.
त्यामधून एक ट्रॅक्टर तुम्हाला 2 मिनिटात तयार करून मिळून जाणार.
चला तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो थोडक्यामध्ये.
म्हणजेच अगर तुम्हाला ट्रॅक्टर हवा आहे तर एक ट्रॅक्टर तुम्हाला कमी व्याज दरात तुम्हाला तुमचा ट्रॅक्टर आम्ही देणार आहोत आणि ऑन the spot बुकिंगवर तुम्हाला आम्ही डिस्काउंट पण देणार आहोत.
आपण उद्याला ते पूर्णपणे बघूया, पण आता थोडक्यात बघूया. चला तर शेतकऱ्यांना हे बघू शकता, इकडे ट्रॅक्टरचं प्रदर्शन लागलेलं आहे पूर्णपणे. नवे टेक्नॉलॉजी ट्रॅक्टर्स आहेत, टायर्स आहेत, हे बघू शकता तुम्ही.
भारी भरकम डिस्काउंट जर तुम्हाला पाहिजे तर आमच्या 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर पर्यंतच्या तुम्हाला मिळवून
आपण जे आहोत उद्याला हे सगळे आपण पूर्णपणे सविस्तररित्या व्हिडिओ काढणार आहोत. प्रत्येक कंपनीकडे जाऊ, प्रत्येक याची माहिती घेऊ, कुठलं ट्रॅक्टर कसं आहे, कुठलं यंत्र कसं आहे, कुठल्या कंपनीचा काय प्रोडक्ट आलेला आहे, सगळ्या गोष्टींची आपण उद्याला माहिती घेणारच आहोत शेतकऱ्यांना. तर हा डोमचा भाग आहे माझ्या मागे. तर इथे बघू शकता जेवढ्या पण आपल्या कंपन्या आहेत, बियाणांच्या कंपन्या झाल्या, खतांच्या कंपन्या झाल्या, औषधांच्या कंपन्या झाल्या, ह्या सगळ्यांचं प्रदर्शन इथे लागलेले आहे. तर उद्या या, सहभाग घ्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी तुमचा सहभाग नोंदवा, जास्तीत जास्त माहिती घ्या आणि इथून काहीतरी शिकून घ्या. तुमच्या शेतीमध्ये ते फायद्याचे ठरणार आहे आणि जितकं जास्त तुम्ही माहिती घेणार तितकंच तुमच्या शेतीमध्ये कामाचं ठरणार आहे. कारण जग बदललेलं आहे, तंत्रज्ञान बदललेलं आहे, शेतीसुद्धा बदलत चाललेली आहे. बदलत्या तंत्रज्ञानासोबत बदलती शेती आपण सुद्धा करूया, म्हणून याचा सहभाग घ्या. तर इथे बघा वेगळे वेगळे आहेत. आपण उद्याला पूर्णपणे एक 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 आपण तुम्हाला सांगणारच आहोत सगळं माहिती. तर हे बघा शेतकऱ्यांनो, तुम्हाला मी फक्त सध्या जे आहे ते थोडक्यामध्ये दाखवलेलं आहे, पण उद्या या तुम्ही स्वतः बघा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना स्वतः घेऊन या. कारण तुम्ही जर प्रगतशील शेतकरी बनायचं असेल तर तुम्हाला इथे आल्यानंतरच कळणार की नव्या तंत्रज्ञान कसं पद्धतीनं आलेलं आहे आणि अजून अजून आपण प्रगतशील कसे शेतकरी बनू शकतो, आपण चांगले शेतकरी कसे बनू शकतो, उत्पादन कसं वाढवू शकतो, इथे आल्यानंतरच तुम्हाला कळणार. म्हणून सोबत सुद्धा शेतकरी घेऊन या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आणखी शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा, शेतकऱ्यांना दाखवा आणि आपल्यासोबत शेतकरी घेऊन या. आणि आपल्या स्वराज्य फार्म्सला आणि इंस्टाग्रामवरच्या सबका बॉस पेजला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.